असं कार्यकर्त्यांच्या भावना बघून दोन वेळचा पराभव मी पचवला त्या पराभवाची कारणं या ठिकाणी तुम्ही बरेच क्रॉस करत होता राजेंना करत होता अण्णांना करत होता पण दोन हजार नऊलाच लाच मी आमदार व्हायला हवी होती दोन हजार नऊला ला जर खऱ्या अथाडी पक्षाने दखल घेऊन कारण त्र्याहत्तर हजार मतदान घेऊन आपण आमदार होऊ शकलो नाही याला एकमेव कारण की आलेला एबी फॉर्मच पहिला चुकीचा आला तो जर योग्य वेळी माला दिला गेला असता तर ती निश्चितपणाने विजयाची पहिलीच नांदी होती आणि म्हणून संघर्षातून आज गेली या जुन्नर तालुक्यात आल्यापासनं गेली सतरा वर्ष चौथी टर्म जिल्हा परिषदेमध्ये मी आहे यावेळेला तर निवडणूक लढण्याची देखील माझी मानसिकता नव्हती किंवा शारीरिक दृष्ट्या मी सक्षम नव्हते परंतु कार्यकर्त्यांचं प्रेम इतकं प्रचंड होतं की त्यांनी सांगितलं तुम्ही नाही आलात तरी संघर्ष असा होता कि मद्दा कि की कोणत्या मतदारसंघातून किंवा सातपैकी सहा मतदारसंघ माझ्यासाठी खुले होते आणि प्रत्येकजण जण रसी खेच करत होता शेवटच्या दिवसापर्यंत मी निर्णयापर्यंत पोहोचू शकले नव्हते कारण जुना मतदारसंघ सुद्धा सोडत नव्हता परंतु नारंगगावकरांनी बाजी मारली नारंगगावकरांनी पुढे येऊन सांगितलं बाबूभाऊ असेल संतोष राणा असतील बाबूभाऊची सगळी टीम सगळे आज जे सगळे सदस्य झालेत आमच्या महिला असतील आणि या सगळ्यांनी म्हटल्यानंतर आणि खऱ्या अर्थाने गुलाबशेठसारखा उमेदवार त्या ठिकाणी जुन्या मतदारसंघाने ॲक्सेप्ट केला मान्य केला आणि मग मी श्वास टाकला की चला जुना मतदारसंघ अबाधित राहून नवीन मतदारसंघ वाढत असेल तर आपण तिथे निश्चितपणाने माझी जबाबदारी सगळ्यांनी घेतली होती आणि मला चौथ्यांदा निवडून दिलं हे माझ्यावर कार्यकर्त्यांचं प्रेम होतं खऱ्या अर्थाने त्यांची जी निष्ठा होती ताई ही आपली जुन्नर तालुक्यातली खरोखरच नुसती वागीण म्हणत नाही तरी वाघिणीसारखी राहते कारण तिचे बछडे तिला तसं राहण्यासाठी भाग पाडतात आणि म्हणून या ठिकाणी प्रसन्न अण्णांनी सांगितलं खरी गोष्ट आहे की चौदाला जर अर्ध्या रात्रीला बारा वाजता ए बी फॉर्म दिला जातो युती तुटल्यानंतर त्यावेळी खाली जे नाराज होते त्यांना वर बोलवलं असतं तर पक्षाने त्यावेळी केलेली चूक होती की त्यावेळी सगळ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं की तुम्ही नाराज आहात निश्चितपणाने सत्ता येणार आहे ठामपणे आपण सांगत होतो सत्ता येणार आहे मग सत्ता येत असताना तुम्हाला देखील मानाचं पान दिलं जाईल परंतु कामाला लागा साहेबांचा एवढा शब्द पुरेसा होता आणि आपल्या मताधिक्यांचं विभाजन झालं नसतं आणि निश्चितपणाने हे माझे शिवसैनिक आज जे माझ्यासाठी तडफड करत आहेत जी त्यांची ससे होलपट चाललेली आहे जी त्यांची तळमळ आहे ते या ठिकाणी आज पाहायला मिळाली नसती आणि आपण त्यावेळी देखील दोन मताची आपण बेलीज केली तर आपल्या लक्षात येत आहे की आपण मट मताधिक्याने निवडून आलो असतो आत्ताही आमचं हा जो संघर्ष दिसतोय मला कार्यकर्त्यांचा तो गेली ज्या ज्यावेळी ह्या गोष्टी बाहेर येतात त्यावेळेला कार्यकर्ते कारण ते हॉट्सअप फेसबुक याच्यावर जास्त अलर्ट आहेत सगळे आजची पोरं आजच्या महिला आजची मुलं आणि म्हणून युवासेना असेल महिला आघाडी असेल माझे ज्येष्ठ असतील बाळासाहेब पाटीलसारखी व्यक्ती गेली महिनाभर त्यांचा संघर्ष चालला आहे की ताई लवकर जाग्या व्हा आता आपल्याला गरज आहे कारण त्यांच्या मना मनामध्ये एकच शंका आहे की खासदार आपला होतो आणि आमदार आपला होत नाही आहे आणि हा प्रश्न खासदारांना देखील सगळे विचारत आहेत परंतु प्रश्न असा आहे खासदारांच्या समोर मुळात पक्षाचाच विरोधकाचाच नाही तर पक्षातला कुठला उमेदवार आहे त्यामुळे त्यांची कंटिन्युटी आहे त्यांना काही कुठे वाट बघायची गरज पडत नाही आहे त्यांना त्यांचं काम चालू ठेवायचं आहे त्यांना ती संधी मिळतच जाते आहे शिवसैनिक प्रेम करतोच आहे शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंच्या प्रभातला आहे त्यांचा वसा घेतलेला आहे त्यामुळे तो तो वसा चालवत आहे आणि त्यामुळे त्यांना चौथ्यांदा देखील ती संधी प्राप्त होऊन ते विजयी होणार आहे परंतु प्रश्न अचानक जेव्हा असा येतो की पुन्हा एकदा आपल्यावर लादलं जाणारं आहे ज्या व्यक्तीने खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदा पंचायत समिता नगरपालिकामध्ये त्रास दिला आणि जे उमेदवार उभे होते ते उमेदवार पराभूत झाले काही मताने त्या उमेदवार आज काम करतील का हा त्यांचा प्रश्न साधा सोपा आहे आणि पक्षाने देखील पक्ष फार वैचारिक पातळीचा असतो पक्ष फार मोठा आहे पक्षप्रमुख फार नील आहे पक्षप्रमुखांबद्दल आमच्याबद्दल इतक्या भावना आहेत आमच्या की पक्षप्रमुखांनी त्याही वेळी सांगितलं होतं की त्यावेळेला तुम्ही का नाही सांगितलं का उमेदवार मीच असेल रात्रीच्या एक वाजता याचा साक्षीदार माऊली खंडागळे आहेत कारण माऊली खंडागळे आणि मला त्यावेळी वाकमध्ये बोलवलं त्यावेळी जेव्हा मी सांगितलं की साहेब उमेदवारी मला तुम्ही ते म्हणाले तुम्ही ज्या वेळेला मी विचारलं की उमेदवार कोणता दिला तर चालेल तुम्ही सांगितलं दोघांतलं कोणालाही द्या म्हणून आम्ही डिक्लेअर केलं त्यावेळी ठाम भूमिका का मांडली नाही म्हणजे पक्षप्रमुखांना जर जोपर्यंत त्यांच्या कानापर्यंत जात नाही म्हणून मीडिया हे तुमचं काम आहे आता तुमचा पाठ सुरू होतो आहे कारण तुम्ही पाहताय आणि जवळून पाहताय आणि तुम्ही तिथपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकताय या ठिकाणी हीच पुन्हा एकदा हे पिल्लू बाहेर आलं पुन्हा एकदा आलं की आता ह्या बाबा परत प्रवेशाच्या याच्यावर आहे कारण त्याने सगळ्यांना फसवलंय सगळ्या पक्षांना त्यांनी खेळवलेलं आहे त्याने भाजपला खेळवलं भाजपकडनं आपली पोळी शेकून घेतली त्याने मनसेला देखील लोळवलं त्याने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला देखील झाचा दिला आणि आता पुन्हा एकदा त्याची सुरुवात ऐकायला आल्यानंतर कार्यकर्ते कुठेतरी डिस्टर्ब झाले कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक वेगळी चीड आहे ती भावना आहे की असा व्यक्ती आपल्यात का आपण का त्याला ॲक्सेप्ट करतोय का घेतोय त्यांना थोपवण्याचं काम आम्ही खूप प्रामाणिकपणे सगळ्यांनी केलं की जस्ट वेट अँड वॉच थांबा घाई करू नका घाई करू नका परंतु ते म्हणाले कधी जागं आहे मग काल कार्यकर्त्यांचे फोन मी इंदापूरमध्ये होते इंदापूर मधून लग्नातून बाहेर पडली आणि कार्यकर्त्यांनी जो सुरुवात केली की ताई तुम्ही आमच्याशी तुम्ही हॉट्सअप घेत नाही तुम्ही बाजूला तुमच्या कोण आहे त्याला द्या त्याला सांगा आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोचवायच्या आहेत मी तळमळती पाहिली प्रत्येकाची लगड म्हणून एक छोटासा कार्यकर्ता का आदिवासी विभागातला तो म्हटला हजार मुलं घेऊन आम्ही उद्या निघणार आहेत आम्ही राजीनामे देणार आहोत प्रत्येक विभागातून आवाज येऊ लागला मग डिंगोरे खोऱ्यातून आवाज येऊ लागला तिकडे राजुरी बेल्यातून आवाज येऊ लागला पिंपळवंडीच्यातून नितीन काकडे सरकार सगळ्यांचेच आवाज येऊ लागले मग मला कुठेतरी प्रश्न पडला की आता हे कुठेतरी वाढतंय असं दिसतंय काहीतरी घडणार आहे याची शंका मला येऊ लागली की कदाचित माझ्या मुलांना कुठे चाहून लागलेली आहे ती खरी आहे का आपण त्यांना बा लहान म्हणून तो डावलत नाही नावं हो। आपल्याला वाटतं आपला विश्वास ठाम आहे की पक्ष आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय काही करणार नाही आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय होऊ शकत नाही मग सगळ्यांनी माझं लक्ष वेधलं ते परवा झालेल्या मेळाव्या नंतरच्या तुम्ही म्हटलेल्या त्या वक्तव्याकडे कि तो शब्द तुम्ही ऐकलेत का तुम्ही ते वक्तव्य ऐकलं का कारण मी फोटो बाहेर काढण्यामध्ये कार्यकर्त्यांच्या सोबत होती मला बोलवलं होतं आता मी जाऊ शकली नाही परंतु ते शब्द तुम्ही ऐका नीट तुम्ही नीट ऐका आणि मग लक्षात घ्या की धोका आहे आम्ही सांगतोय आम्ही लहान आहोत लहान तोंडी मोठा घाट घेतोय पण ताई तुम्ही आमचं ऐकणार आहात ना की नाही आम्हाला तुम्ही हो सोडा आम्हाला सांगा आमच्या पद्धतीने आम्हाला निर्णय घेऊ द्या मी म्हटलं मला असं उत्तर देता येणार नाही मी आत्ता निघाली आहे माझी गाडीमध्ये बॅग बघा माझी तयारी बघा अगदी द्राक्षाच्या पेट्यापासून त्याच खोलून बाहेर काढलेल्या मी मला पक्षाच्या मेळाव्यात पोचायचं होतं परंतु बाळासाहेबांचा सकाळी फोन आला घरी जेव्हा आठ वाजता तो फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं कुठं आहात म्हटलं दादा बंगल्यावाला मी निघते रात्री दोन वाजता आली आहे ते म्हटले नाही तुम्हाला मला पहिलं भेटायचं मग पुढे निघायचं मी म्हटलं मेळावा आहे संध्याकाळी ते म्हटलं नाही आत्ताच या मी म्हटलं ठीक आहे मी येते आणि मी तिथून थेट निघाली ती इथे आली इथे आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की गेली महिनाभर त्यांनी काही त्यांच्या रेकॉर्डिंग वाच मला ऐकवल्या त्या तुम्हाला मी सांगू शकत नाही काही वक्तव्य मला ऐकवली ते म्हणाले की ताई धोका होऊ शकतो आम्ही पुन्हा सांगतो मी अनुभवी आहे आणि मी खूप पाहिलेलं आहे काळ त्यामुळे मी म्हटलं तुम्ही कोणाकोणाला बोलवलं आहे ते म्हटलं मी बोलवलं मी प्रसन्नाला बोलवलं मी राजेंना बोलवलं आता मी तुम्हाला सांगू का मी याच्यापर्यंत पोहोचली आहे जे काय मी ऐकलं जे काय झालंय ते बरोबर आहे मला असं म्हणायचं आहे की त्यांच्या भूमिकेशी मी आज सहमत आहे की उमेदवारी आपली आधी डिक्लेअर झाली पाहिजे का झाली पाहिजे त्याची कारणं प्रत्येकाने सांगितली की हीच उमेदवारी जी तुम्ही आम्हाला ऐंच वेळेला रात्री बारा वाजता देता किंवा देऊन एबी फॉर्म नंतर कापून घेता ती परिस्थिती तुम्हाला नंतर करण्यापेक्षा आत्ता कळावी तुम्हाला रिपोर्टिंग व्यवस्थित व्हावे आणि तुम्ही ही माझी शेवटची संधी आहे मला काय पुन्हा निवडणूक लढायची नाही आहे मग लोकांना माझ्या कार्यकर्त्यांना वाटते की होय महाराष्ट्रात एकही शिवसेनेची आमदार नाही एक आहे एकही महिला आमदार शिवसेनेची नाही आहे आणि जर आशाताई शिवनेरीचा आमदार पक्षप्रमुखांना पाहिजे आहे तर पक्षप्रमुखांनी तितकीच काळजी घेऊन आजच तिकीट डिक्लेअर करावी म्हणजे हे माझे शिवसैनिक खऱ्या अर्थाने सोकाव खऱ्या अर्थाने सुकावतील त्यांना वाटेल आणि ते इतके पळतील इतके पळतील की कि समोर कितीही मोठ्या शक्ती आल्या तर त्यांना ते छेद देऊन भगवा त्या शिवणे फटकवतील एवढ्या त्यांच्या भावना आहेत त्या तुम्ही पोचवल्या पाहिजेत आणि म्हणून आजचा मेळावा होईल ना होईल त्यांनी बाबू सांगितलं की चला सगळ्यांना बोलून घ्या सगळ्यांचं काय म्हणत पहिलं तर ठरलं की नारंगाव नारंगावपासून सुरुवात करायची नारंगगाव गटाने सुरुवात करायची राजीनामे द्यायचे मी म्हटलं असं सगळ्यांनी निर्णय नंतर झाला की प्रसन्न अण्णा आले सगळे आले सगळे म्हटले तुम्ही असं का करताय नारंगाव का त्यांचाच गट का आम्ही सगळे गट तयार आहोत मग तुम्ही आता पाहताय की प्रत्येक गटातला माणूस तुम्ही प्रत्येक गटाला आवाज द्या प्रत्येक गटातला माणूस सात गट आणि आठवं शहर इथे उपस्थित आहे की नाही अवघ्या एका तासात जर ही लोक एखाद्याच अचानक झालेलं देहवासन ऐकून जसं पळत येतात तशी मुलं माझी पळत आलेली आहेत कार्यकर्ते पळत आलेत पदाधिकारी पळत आलेत हे कुठल्या भावनेने पछाडून आलेले आहेत म्हणजे कुठेतरी त्यांना असं वाटतंय पाल चुकचुके आहे ती खरी होऊ नये आणि झाल्यानंतर आपल्या पक्षप्रमुखाला आपण घारा घाराणं घालणं किंवा निर्णय बदलायला लावणं हे पक्षाला शोभनीय किंवा आम्हाला सुद्धा शोभनीय नाही आमच्या पक्षप्रमुखाला आम्हाला अशा अडचणीत आणायचं नाही त्यामुळे पक्षप्रमुखापर्यंत जर जी गोष्ट पोचत नसेल ती आज पोचली पाहिजे आज त्याचा उद्रेक जो दिसतो आहे तो त्यांच्यापर्यंत पोचला पाहिजे आणि पक्षप्रमुख सांगतील तो आजपर्यंत आदेश आम्ही पाळत आलेलो आहोत कधी आदेशाचा अवमान केला नाही खासदार शिवाजीदादा दाडराव पाटील यांचा देखील आदेश हा प्रमाण म्हणून मांडलेला आहे आमची स्वतःची भावना आहे आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की चौथ्यांदा ते निवडून येणारच आहे छाती ठोकून सांगतायत आम्ही ते मला परवा सुद्धा गाडीत म्हटले ताई तुम्ही शांत काच मी म्हटलं दादा मी शांत नाही मी विचार करते आहे कारण सगळ्यात जास्त विचार करण्याची गरज तुमच्या ताईला आहे कारण उमेदवार माझ्या जुन्नर तालुक्यातला आहे तर माझी रणनीती काय असली पाहिजे ह्या विवेचनेत आम्ही आहोत आणि याच्यातून आपल्याला कसं मुसंडी मारायची आहे आणि दादाला मताधिक्य दाखवायचं आहे ह्या तयाऱ्यांमध्ये असताना तुम्ही विचार करा जर एवढे शिवसैनिक डिस्टर्ब झाले आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही त्यांचा झालेला उद्रेक जर आम्ही शांत करू शकलो नाही तर मी तुम्हाला एकच सांगेल किंवा माझा शिवसैनिक माझा पदाधिकारी जो निर्णय घेईल जो निर्णय त्याचा असेल त्या निर्णयासोबत ही ताई कटिबद्ध आहे राहण्यासाठी नाही याच्यातून इशारा वगैरे द्यायची मला गरज वाटत नाहीये कारण दोन हजार नऊ साली जी आशाताई फॉर्म दिल्यानंतर सुद्धा स्वतःची तिकीट आणू शकते कार्यकर्त्यांच्या जीवावर शिवसैनिकांच्या जीवावर जी ताई तुटली बाकीचे सगळे मी मी म्हणणारे मागे सरले पण सुलभाताई उबाळे आशाताई बुजके अशी नाही म्हटली युती तुटली मला तिकीट नको ती आशाताई आज तुमच्या समोर आहे दोन वेळा पराजित झाल्यानंतर सुद्धा आज तुमच्या समोर उभी आहे का आहे रिंगणात मला विश्वास आहे मी मागाच्या सरणावरून परत आलेली आहे मला विश्वास आहे वरच्यावर जितका पक्षप्रमुखावर माझा विश्वास आहे त्याच्याहून कदाचित जादाचा विश्वास माझा माझ्या शिवसैनिकावर आहे माझ्या प्रामाणिक शिवसैनिकांवर आहे त्यामुळे मला जर कुठला विचार करायचा असता तो कदाचित केव्हाच झाला असता मला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची पण ऑफर आली मला त्यांनी कितीतरी वेळा ऑफर दिल्या अनेक पक्षाने ऑफर दिल्या भाजपनी दिली सगळ्यांनी दिल्या आणि हे सगळ्यांना माहिती आहे नाही माहीत असा भाग नाही आहे परंतु मी माझ्या निष्ठेशी माझ्या बाळासाहेब ठाकरेंची मी अनुयायी आहे मी त्यांच्याशी प्रामाणिकतेने आजपर्यंत काम केलं आहे माझा शिवसैनिक मी तसाच घडवलेला आहे त्यामुळे कुठलीही गोष्ट झाल्यानंतर करण्यापेक्षा आधी का करू नये तुधाणे पोळलो आहे ताप फुंकून प्यायला पाहिजे आणि तेवढाच फक्त प्रयोग या ठिकाणी चाललेला आहे शिवसैनिकांच्या जोरावर पुन्हा एकदा तेच सांगते की उमेदवार लादला जाणार नाही नाही माझा विश्वास सांगते ना मी नाही जाणार नाही होणार मी ठाम आहे मी ठाम आहे मला पूर्ण विश्वास आहे माझ्या पक्ष प्रमुखावर कारण पक्ष पक्ष संघटना ज्याने चालवली आहे ज्यांनी पक्ष संघटना आजपर्यंत घातली आहे ते सगळे माझ्यासोबत आहेत आणि प्रत्येकाचा सा आत्मविश्वास सांगतोय हा फक्त काय आहे तर बाबा काही घडण्यापूर्वी आपण सावध राहावं कार्यकर्त्यांची मानसिकता जर तुम्ही समजून घेतली नाही जर शिवसैनिकाला तुम्ही समजून घेतला नाही तर शिवसैनिक शिवसैनिक आहे तो कोणाचा ऐकायला मोकळा नाही म्हणून शिवसैनिकाची भूमिका समजून घेणं त्यांचं ऐकून घेणं आणि निश्चितपणाने त्यांचा संदेश जो पोचवायचा आहे तो तुम्ही पोचवणारा आणि म्हणून तुमच्यावर तितकाच विश्वास आहे का तुम्ही किती ताकदीने पोचवता की या जुन्नर तालुक्याची परिस्थिती काय आहे मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट घडली तर तुम्हा सगळ्यांना असं वाटतं की तुम्ही काय केलं कळलं नाही हो आम्हाला तुमची काय घडलं ते कळलं नाही आम्हाला बाहेरून कळतंय आहे म्हणजे त्याही वेळी मीडिया आम्हाला असं घेतो की बाबा आम्ही आहोत तुमचं आमच्याकडे लक्ष नाही आहे पण आम्हाला कळलं असं तर कदाचित आम्ही तुम्हाला मदतच केली असती आम्ही तुम्हाला मदतीच्या अपेक्षेने पाहतोय सत्य लेखणीमध्ये असतो लेखणीची ताकद काय आहे ती आशाताई बुचकेला विचारा कारण तीस वर्ष लेखणीची ताकद मी जाणते आणि आता आला इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणून त्या इलेक्ट्रॉनिक मीडियाची ताकद सुद्धा मी जाणते आहे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की असं घडणारच नाही कारण घडू देणार नाहीत ते शिवसेने शिवसैनिकांची मानसिकता समजून घेणं बाळासाहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीने जेव्हा आपलं म्हणणं मांडलं त्यांना दुजोरा देणं त्यांचं म्हणणं समजून घेणं कारण त्यांनी माझ्यापेक्षा जास्त शिवसेनेमध्ये वेळ काळ काढलेला आहे त्यांनी खूप संकटांना सामोरे गेलेलं आहे आणि त्यांचा शब्द महिनाभर ते सांगताय आजच का मानावा तो त्यांनाच विचार त्यांना विचारा मी तुम्हाला एकच सांगते की ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होईल माझे कार्यकर्ते घेतील तो माझा निर्णय मी मनाशीच सांगितलं नाही कार्यकर्त्यांची भूमिका अशीच येणार की ती उमेदवारी त्यांना करायला लावायला भाग पाडण्यासाठी आम्हाला शिष्टमंडळ येऊन जावं लागेल ते प्र आम्हाला तो प्रयास तर केला पाहिजे जस्ट वेट अँड वॉच कुठलीही गोष्ट एका दिवसात घडत नाही नाही मी पारे मी आता मी आता कार्यकर्त्यांच्या स्वतःला स्वाधीन केलेला आहे कारण दोन वेळा मी माझ्या स्वाधीन होती माझ्या माझ्यावर मताने चालत होती पण मला असं वाटतंय की आता माझे कार्यकर्ते आणि माझे ज्येष्ठ आणि माझे पदाधिकारीच निर्णय घेतले